मराठी अभिनेता adesh bandekar यांनी इंस्टाग्रामवर त्यांच्या घरातील गणपतीच्या आरतीचा व्हिडिओ पोस्ट केलाय. यामध्ये त्यांच्या घरी बरीच गर्दी दिसते. कुटुंबातील सदस्य, नातेवाईक, मित्रपरिवार असे सगळेच बाप्पाच्या दर्शनाला आलेले दिसत आहेत. सगळे एकदम जल्लोषात आरती म्हणत आहे. अगदी प्रसन्न वातावरण बघायला मिळत आहे. दरम्यान व्हिडिओत सुचित्रा यांच्या मागेच पूजा birari उभी असल्याचं दिसत आहे. पिवळ्या ड्रेसमध्ये ती सुंदर दिसत आहे. आपल्या होणाऱ्या सासरी गणेशोत्सवात ती देखील आनंदानं सहभागी झालेली दिसत आहे. तर आधीच्या व्हिडिओमध्ये ती मागे सोहम सोबतच उभी असल्याचीही झलक दिसते.